मी आलेली आहे माझ्या सावलीला, ते पण माझ्या आजीच्या घरी. चला मी दाखवते माझ्या आजीचं घरी. हे बघा, हे माझ्या आजीचं घर. तर मी एक एक गोष्ट तुम्हाला दाखवते. चला, हे आहे दुधाचं झाड, म्हणजेच की आपलं पेरू पेरूचं झाड. हे बघा किती मोठं आहे आपलं पेरूचं झाड. तुमच्या पण गावाला आहे का ते आम्हाला सांगा कमेंट्स मध्ये. बघा इकडे फुलांची झाड आहे बघा, आणि इकडे झुला झुलते. चला आता मी तुम्हाला विहीर दाखवते. या विहिरीत आहे माझा टिकू. टिकू म्हणजे माझा टॉर्टॉइज. बघा, मला वाटते की तो आतमध्ये जाऊन झोपला असेल, कारण की त्याला खूप झोप येते. आता हे बघा इकडे इकडे मी रोज आंघोळ करते आणि माझ्या भावासोबत पण. हे बघा, या टपात मी आंघोळ करते आणि माझा भाऊ तो कसा करतो सांगू. आम्हाला खूप मजा येते. आमच्या आमच्या अंगावरच तो उडवतो. सावलीला तर मी खूप एन्जॉय करत आहे. आणि एक गोष्ट तर दाखवायचीच राहिली, चला मी दाखवते. हा माझा पाळणा आहे. मी इकडे माझ्या फ्रेंड सोबत झुलते. तर एक गोष्ट राहिलीच की, चला मी दाखवते. आणि इकडे बघा, ही आहे माझी रेती. इकडे मी रोज पुलिया बनवते, मला माहितीच आहे.
ही फुली होती, पण माझ्या फ्रेंडने तोडून टाकली. आणि हे बघा,
हे रेतीवर खेळते का तू असं तुझ्या फ्रेंड सोबत?
हा, आणि माझ्या फ्रेंडची बहीण आहे ना, तिने मुंग्यांसाठी हे घर बनवलं.
हम्म. अच्छा.
तर असं आहे माझ्या माई नानांच घर. तर तर मी प्रत्येक सुट्टीमध्ये इकडेच येते. जी मजा मला मुंबईत लाईक करायला मिळत ती मजा मला सावलीत भेटते, गावात भेटते.
मग येशील ना परत गावात?
हा, येईल.
तू तर दरच वर्षी येते है ना?
हो.
हम्म.
तर तर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स मध्ये सांगाल की कसा आहे हा व्हिडिओ.
ओके. ओके.
बाय.
तळ्यात.